पुण्यातील पोर्शे कार अपघात प्रकरण ताजं असतानाच पुण्यातील कोथरूड परिसरामध्ये सुद्धा एक अपघाताची घटना घडली. एका टेम्पो चालकाने मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवत 3 ते 4 वाहनांना जोरदार धडक दिली. या घटनेमध्ये जे आहे एका महिलेचा जागीच मृत्यू झालेला आहे. आता मी पुण्यातील पौडफाटा या परिसरामध्ये आहे. या ठिकाणी पुढे जे करिश्मा चौक आहे त्या ठिकाणी हे जो टेम्पो चालक होता त्याने भरधाव वेगात वाहन चालवत सुरुवातीला 2 लहान मुलांना जोरदार धडक दिली आणि त्यानंतर पौडफाटा परिसरामध्ये आल्याच्या नंतर त्याने एक 3 ते 4 दुचाकींना जोरदार धडक दिली आणि एका दुचाकीला त्यांनी एवढ्या जोरात धडक दिली की या धडकेमध्ये एका महिलेचा जो आहे तो जागीच मृत्यू झालेला आहे. मी आता याच कोथरूड परिसरामध्ये पौडफाटा या ठिकाणी असणाऱ्या घटनास्थळावरती आहे. आपण बघू शकतोय की काल रात्री जे आहे रविवारी रात्री मध्यरात्री 11च्या दरम्यान ही घटना घडलेली आहे आणि या ठिकाणी ज्या ठिकाणी ह्या टेम्पो चालकाने जोरदार धडक दिली होती या धडकेमध्ये ज्या महिलेचा जागीच मृत्यू झाला होता, महिलेच्या अंगावरून हे वाहन गेलं होतं. त्यानंतर तिला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, परंतु उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. या ठिकाणी आपण पाहतोय की रक्ताचे डाग जे आहेत या ठिकाणी अजूनही दिसत आहेत, कारण ज्या प्रकारे हे वाहन तो पिकअपवाला वाहन जो टेम्पो ड्रायव्हर होता अत्यंत भरधाव वेगात चालवत होता आणि तो मद्यधुंद अवस्थेत होता. आपण या ठिकाणी जी दुचाकी होती, ॲक्टिवा गाडी होती, तिच्या ज्या काचा फुटलेल्या आहेत इंडिकेटरच्या त्या सुद्धा या ठिकाणी पाहू शकतोय, कारण हा अत्यंत वर्दळीचा भाग आहे. रात्री 11च्या दरम्यान ही घटना घडली आणि एवढं झाल्याच्या नंतरही तो मद्यधुंद अवस्थेतील जो ड्रायव्हर होता तो थांबण्याचं नाव घेत नव्हता. पुढे त्याला या ठिकाणी मंडळाचे कार्यकर्ते असतील, कारण गणेशोत्सवाचं सीझन आहे, या ठिकाणी असणाऱ्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी त्याला टेम्पोमधून बाहेर उतरवलं आणि त्यानंतर त्याला बेदम चोप दिला आणि त्यानंतर त्याला पोलीस चौकीमध्ये नेऊन पोलिसांच्या हवाली केलं. या घटनेचा संपूर्ण तपास सुरू आहे. ज्यावेळी मध्यरात्री हा अपघात घडला 11च्या दरम्यान, यावेळी जे प्रत्यक्षदर्शी होते त्यांच्यासोबत संवाद साधला आमच्या प्रतिनिधी समृद्धी जाधव यांनी.
पुण्यातल्या कर्वेनगरमध्ये झालेल्या भीषण अपघातामुळे संपूर्ण एक कुटुंब उद्ध्वस्त झालं, कारण गौरी गणपतीसाठी बाहेर पडलेली पत्नी होती, त्यांचा अपघात झाला, त्यांचा या सगळ्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला, तर पतीसुद्धा आता गंभीर जखमी आहेत. घरी सणाचं वातावरण होतं, मात्र अचानक संपूर्ण दुःखाचं सावट या कुटुंबावरती ओढवलंय. हा प्रकार जो काही घडला तो रात्रीच्या सुमारास घडला, तरी सुद्धा अशा परिस्थितीत घडला, अशा परिसरामध्ये घडला ज्या ठिकाणी प्रचंड वर्दळ असते, ज्या ठिकाणी गाड्याही तितक्याच असतात आणि रस्त्यावरून चालणारे लोकही तितक्याच मोठ्या संख्येने असतात. त्यामुळे ही सगळी जेव्हा घटना घडली त्यावेळीच काही मंडळांच्या आरत्या चालू होत्या, गणेश मंडळांचे कार्यकर्ते बाहेर होते. याच कार्यकर्त्यांनी अपघात जेव्हा झाला त्यानंतर अपघातग्रस्तांना मदत सुद्धा केली होती. माझ्याबरोबर आता एक प्रत्यक्षदर्शी आहेत ज्यांनी हा सगळा अपघात जो आहे तो स्वतः पाहिला होता, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमकं काय काय घडलं होतं. सर, तुम्ही हे सगळं पाहिलं, नेमकं काय घडलं होतं तेव्हा?
ते खूप जे आहेत ते टेम्पोवाले, त्यांनी खूप ड्रिंक केलेली. ते करिश्मा चौकापासून ते पौर फाट्यापर्यंत त्यांनी सगळ्यांना उडत उडत नेलं. सेकंड लास्ट ते आमरा आहेत ते कुटुंब जे एक्सपायर झाले त्यांना उडवलं आणि फोर व्हीलर धडकले तेव्हा ते स्टॉप झाले.
ते खूप हे धुंदीत होते, दारू पिलेले, खूप दारू पिलेले, त्यांना काही कळत नव्हतं. शेवटी आमच्या कारगारच्या मंडळांनी त्यांना हॉस्पिटलला ॲडमिट केलं.
हा प्रकार घडल्यानंतर तुम्ही सगळे त्या ठिकाणी गेला होतात का? तो माणूस बाहेर वगैरे आला होता का, जो पण
हो, आम्ही
नाही, गाडी
आरोपी आहे?
नाही, आम्ही गाडी
अजून ॲक्सिलेटरनी पुढं चालवत होता, तो पुढं चालवत होता. मग त्याला थांबवलं, चावी बंद केली आणि त्याला गाडीतनं बाहेर काढला. मग लोकांनी त्याला मारायला चालू केलं. मग त्यानंतर मारता मारता त्याला सगळ्यांनी पकडून चौकीमध्ये दिला. बस, त्याच्या पुढं मग जे काय झालं ते आमच्या मग मंडळातल्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी त्यांना, एक माणूस होता इर्टिकामध्ये, कोण होते आम्हाला माहिती नाही, ते म्हटले की माझ्या गाडीत देतो मी. मग त्यांनी दीनानाथ हॉस्पिटलला घेऊन गेले.
जो अपघात घडला, जे पती पत्नी यामध्ये ज्यांना लागलं होतं त्यांना नेमकं किती लागलं होतं आणि काय झालं त्यांच्या
चेहऱ्याला खूप लागलेलं, चेहऱ्याला
नाही, ते त्यांच्या ॲक्च्युली त्यांच्या अंगावर लेडीज होते ना, त्यांच्या अंगावरनं तो टेम्पो गेला. तेव्हा ते जागेवरच त्यांचं म्हणजे काय माहिती नाही पुढं काय झालं ते, कारण का हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतरच कळलं.
त्यांना
पण टेम्पो त्यांच्या अंगावरनं गेलता,
आणि त्यांच्या पतीला किती लागलं होतं?
पत्नीच्याच अंगावर गेलता,
त्यांच्या पतीला चेहऱ्याला खूप लागलेलं, चेहऱ्याला, आणि इथनं म्हणजे छातीवरनं गाडी गेलेली, त्या त्यांचं खूप तिथंच ते ऑन the spot गेलेलं आहे. त्यांना उचललं त्यावेळेसच त्यांनी सोडलेलं, पण ते खूप ओरडत होत्या.
पतीला किती लागलं होतं?
पतीला त्यांच्या इथे लागले, मागे डोक्याला 2-3 टाके आहेत आणि मागे फ्रॅक्चर झालेलं थोडंफार, पायाला पण लागले.
पण या सगळ्यानंतर तरी त्या माणसाच्या चेहऱ्यावरती काही पश्चाताप दिसत होता का?
पायाला. काही नाही, काही नाही, तो पूर्ण म्हणजे त्याला काहीच शुद्धीतच नव्हता, तो काही शुद्धीत नव्हता.
नाही, तो मत बरं धुंदीत होता, दारूच्या धुंदीत, त्यामुळे काहीच कळलं नाही.
आणि त्याची गाडी, त्यांची गाडी पण, ज्यांची गाडी ॲक्सिडेंट झालाय ना, ती पण गाडी इथंच आहे, टू व्हीलर. त्या गाडीचा पार पूर्ण भुगा केलाय त्यांनी. साधारण 80-90चं स्पीड असेल गाडीचा. इथं बलेनो गाडी होती, इर्टिका होती, 2 टू व्हीलर होत्या, त्यांना तो उडवतच गेला. आणि एक रिक्षावाला होता आणि एक लहान पोरगं होतं, त्या लहान पोराला पटकन घेऊन गेले, माहिती नाही पुढं काय झालं ते.
वर्दळ किती होती पण त्यावेळेला?
वर्दळ खूपच होती, अशीच होती, फक्त एवढंच की सिग्नल सुटला होता हा, आणि ब्रिजचा टर्न मारतो तो सिग्नल स्टॉप झालेला, म्हणून तो हा इथनं उडत जे गेला तर तिथे एंड केला त्यांनी.
खूप वर्दळ होती, खूप.
2 टू व्हीलर आमचं बुलेट, मग टू व्हीलर आमरायांची आणि थर्ड ती फोर व्हीलर, त्यांना जाऊन
म्हणजे तुम्ही सगळ्यांनी त्यांना थांबवलं म्हणून तो थांबला नाही तर आणखीन पुढे कोणाला?
थांबला नाहीतर अजून त्यांनी पुढं उडवत गेला असता. मला ॲक्च्युली असा घासून गेला, म्हणजे पायाला असा टेम्पो धडकला म्हणजे, म्हणून मी बघायला गेलो, मला वाटलं कोणतरी असं नाही का कट मारला असेल याच्यातनं, पण पुढं जसं तो उडवत गेला ना, तेव्हा तो त्याला जर थांबवला नसता ना, तो अजून उडवत गेला असता पुढं. नाही नाही त्यांना घालवला असता त्यांनी.
नक्कीच आपण बघतोय की हे प्रत्यक्षदर्शी आहेत, त्या घटनेचा संपूर्ण थरार त्यांनी स्वतः अनुभवला. जसं ते म्हणतात की जी महिला होती गीतांजली अमराळे असं त्यांचं नाव होतं, त्यांच्या संपूर्ण शरीरावरून त्याने टेम्पो नेला होता आणि त्यानंतर हा इतका मोठा गंभीर अपघात झाला. या कार्यकर्त्यांनी त्याला थांबवलं म्हणून तो थांबला, जर तो थांबला नसता तर मात्र आणखीन काही वाहनांना त्याने धडक दिली असती, आणखीन मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली असती, गाड्यांचं खूप मोठं नुकसान झालंय. मात्र ही घटना प्रचंड गंभीर आहे आणि यावरती सगळ्याच ट्रॅफिक पोलिसांनी असेल, पुणे पोलिसांनी असेल, खूप गांभीर्याने या घटनांना घेऊन यावरती कडक कारवाई होणं तितकंच गरजेचं बनलंय.
पुण्यातील पौड फाटा परिसरामध्ये पिकअप टेम्पो चालकाने मद्यधुंद अवस्थेमध्ये वाहन चालवत भरधाव वेगामध्ये एका दुचाकीला जोरदार धडक दिली आणि या घटनेमध्ये एका महिलेचा मृत्यू झाला होता आणि या घटनेमध्ये इतर 3 जणही गंभीर जखमी झालेले आहेत. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत प्रशांत कनोजी आहेत. सर, काय सांगाल, काल रात्री अत्यंत दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली आहे.
रात्री 9, 9:30च्या दरम्यान एक गृहिणी दिवसभर काम करून तिचं गौरीचं सामान घ्यायचं होतं म्हणून ती घरातनं निघते तिच्या मिस्टरांबरोबर आणि या सिग्नलला थांबते. सिग्नल बंद होता म्हणून ती थांबलेली होती आणि मागून एक म्हणजे दारूमध्ये नशेच्या मध्ये धुंद असलेला करिश्मा चौकातनं त्यांनी 3-4 गाड्या उडवत त्या मागणं त्यांना उडवलं. मागणं उडवल्यानंतर ज्या पडल्यानंतर त्यांच्या छातीवरनं गाडी गेली. छातीवरनं गाडी गेल्यामुळं त्यांच्या बरगड्या तुटल्या आणि बरगड्या तुटून त्यांच्या फुफ्फुसात गेल्या. फुफ्फुसामध्ये रक्तस्राव झाल्यामुळं त्यांचा श्वास दीनानाथमध्ये गेले. दीनानाथांनी भरपूर प्रयत्न केले जीव वाचवण्याचे, पण त्यांना यश आलं नाही. पण असे किती निर्दोष पुणेकरांचे आपण जीव घेणार आहात? आपण बघताय की मागील कितीतरी दिवसामध्ये पुणेकरांचा रस्त्यावर इतकं जीव आणि मरतोय तो कर भरणारच मरतोय. आता डंपरचं पण तुम्ही बघाल तर पोलीस प्रेस कॉन्फरन्स घेतात की आम्ही जड वाहतुकीला पुणे शहरात बंदी घातली कारण आपल्या ट्रॅफिकची व्यवस्था सुधारावी म्हणून. पण त्याच्यानंतर एक लाईन वाढवतात की 12 चाकांच्या वरती डंपरला म्हणजे मोठ्या गाड्यांना बंदी. 12 चाक्यांचं मला सांगा, 10 चाक्यांचा डंपर येतोय पुणे शहरात. तुम्ही कुठलाही डंपर आता इथं जरी 5 मिनटं थांबला तरी तुम्हाला जी डंपर दिसतील ते 10 चाकाची दिसतील. मग हे शासन असं कागदोपत्री खेळून पुणेकरांना वेड्यात काढते का? आणि त्याच डंपरनी मागं तुम्ही बघाल तर बिबेवाडीला एक महिला आणि तिची मुलगी ठार झाली जागेवरती आणि आता ह्या ताई काल ठार झाल्या. असे कितीतरी महिला ठार होत्या. ते अनेकांचे घरी म्हणजे मी आज दिवसभर त्या घरात होतो. त्या घरातलं शोक बघून तिला 7 वर्षाची मुलगी होती त्या बाईला आणि एक 12 वर्षाचा मुलगा आहे. काय म्हणत असतील की आमची आई कुठं गेली आणि काय झालं, आमची आई एवढ्या आई ह्याच्यासाठी गेली आणि म्हणजे गौरीचं सामान आणायसाठी गेली आणि एका झटक्यात 10 मिनिटात तिचा मृत्यू झाला. 10 मिनिटात ती घरनं इथं येईपर्यंत 10 मिनिटात त्यांना मृत्यू झाली जी त्यांना बातमी कळली. म्हणजे किती वाईट आहे हे पुणेकर म्हणून शोकांतिका आहे की पुणेकर म्हणते दादा आम्ही प्रत्येकजण म्हणजे आपले पण टू व्हीलरला आपल्याला असेल की 10-10 हजार आपल्याला हेल्मेटचे दंड आलेले आहेत. ऑनलाईन कॅमेऱ्यातनं हे दंड काढतात. पण दंड म्हणजे तुम्ही बघताय की भरधाव वेगाने गाड्या कुठल्या चालतात, ते डंपर चालतात, ते टेम्पो चालतात, ते आपल्याला दुचाकीला फास्ट चालवायची म्हटल्यावर आपल्याला ट्रॅफिकला जागा भेटत नाही. फार अडचण आहे. आणि ह्याच्यावरती खरंच मला सांगू का, पोलीस प्रशासन एकदम ढिम्म आहे. फक्त प्रेस कॉन्फरन्स घेऊन हे होणार नाही. पुणेकरांच्यासाठी पुणेकरांना रस्त्यावर उतरावं लागेल, कारण नाहीतर एक दिवशी मी मरेल, जे आता चॅनल बघतात ते मरतील, अनेक पत्रकार पण आपल्या अपघातात मृत्युमुखी पडले. आपल्या सगळ्यांना मृत्यू असा रस्त्यावर येईल, कारण आपण दिवसभर रस्त्यावर फिरतो आणि कुणी येईल मागणं उडवला आणि आपला मृत्यू होईल, काय सांगू शकतो आपण. भीती वाटायला लागली पुण्यात गाडी चालवायची.
दादा, आपण बघतो की जसं तुम्ही सांगितलं की दंड हे आपल्याला पोलिसांकडून वाहतुकीचे नियम न पाळल्यामुळे दंड हे वसूल केले जातात, परंतु हा पुण्यातला अत्यंत महत्त्वाचा चौक आहे. या ठिकाणी रात्री कोणीही पोलीस नव्हतं. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी जे जखमी होते त्यांना मदत केली.
पोलीस दिवसभरही नसतात. पोलीस एका साईडला कॉर्नरला कुठेतरी पावत्या बनवत असतात. पुणे शहर पोलिसांचं फक्त टार्गेट आहे गिनीज रेकॉर्ड करणं की दंड पुणेकरांकडनं किती वसूल केला आहे, याच्यातच गिनीज रेकॉर्ड त्यांना करायचा आहे. बाकी किती पुणेकर मारतात हे यांचं त्यांचं काय घेणं देणं नाही. जर तुम्ही वर्षाचा आकडा काढला तर पुणेकरात इतक्या अपघाताच्या घटना घडलेल्या आणि इतके जण मृत्युमुखी पडलेत आणि त्यानंतर कितीतरी जण ही अपंग झाली, ते कुणाचे मेंदूला मार लागलेला आहे, ते अपंग घरी आहेत, पॅरालिसिसचे अटॅक आले, ह्याचा तर आकडेवारीच नाही. हजारो पुणेकर, कर भरणारे पुणेकर, ज्यांच्या करांनी पुणे पोलिसांना पगार होतोय, ज्यांच्या करांनी महानगरपालिकेला पगार होतोय, ज्यांच्या करांनी रस्ते होतात ते, आणि तेच रस्त्यावर मारतात ते.
हाकेच्या अंतरावरती एरंडवणे पोलीस चौकी आहे आणि आपण बघतो की सध्या सणासुदीचे दिवस आहेत, तरीसुद्धा या चौकामध्ये पोलीस दिसत नाहीत. पोलिसांचं या म्हणजे नागरिकांच्या प्रश्नांकडे, वाहतुकीकडे लक्षच नाही असं वाटतं का?
वाहतुकीच्या प्रश्नाकडे लक्षच नाही. पोलीस आज समोर थांबल्यानंतर नियम पाळले जातात. आपण बघाल तर पुणेकरांना पण आता काय सिग्नल पण इतके मोठे मोठे झाले की 3-3 4-4 मिनटं एक सिग्नल लागतोय. थोडा पोलीस त्या गल्लीत दिसला, लपून बसलेले असतात, सिग्नल तोडतात, मग ते पोलीस त्यांना धरतात आणि पावती करतात. जर तो पोलीसमध्ये दर्शनी भागात थांबला तर त्याची दहशत होईल आणि त्याच्यामुळं कोणी नियम तोडणार नाही आणि असे अपघात पण टळतील. आता काल आपण जर ह्याच्यात बघितलं, सिग्नल पाळल्यामुळं मृत्यू झालेला आहे महिलेचा. म्हणजे पुणेकर सिग्नल म्हणजे नियम पाळणारे पुणेकरांचा पण जीव जायला लागला आहे.
आता VIPचा ताफा इथून गेला, जवळपास 5 ते 6 पोलीस या ठिकाणी त्यांच्या बंदोबस्तासाठी होते, पण सामान्यांच्या बंदोबस्तासाठी पोलीस दिसतच नाहीत.
आपल्या माहितीसाठी सांगतो, माजी पालकमंत्री आणि आपले उच्च शिक्षण मंत्री कोथरूड भागात राहतात. ते जेव्हा जातात त्यांचं शेड्यूल पोलिसांकडे असतो. ते जेव्हा जातात त्या अर्ध्या तासासाठी सगळ्या चौकांमध्ये पोलिसांची यंत्रणा कामाला लागते. जसे ते इकडनं पास झाले, दुसऱ्या हद्दीत गेले की पोलीस परत आपापल्या कामामध्ये दुसरीकडे जातात. त्यांना पुणेकरांशी घेणं देणं नाही. त्या मंत्र्यांचा ताफा इकडनं सोयीने म्हणजे व्यवस्थित न अडकता गेला पाहिजे. आता एक आपले केंद्रीय मंत्री पण कोथरूड भागातच राहतात. आता तुम्ही थोडा वेळ बघितलं असेल, एक खासदार पण आता ट्रॅफिकला सिग्नलला उभ्या त्या.
खरं तर आपण बघतोय की ही जी घटना घडलेली आहे काल मध्यरात्री 11च्या दरम्यान अत्यंत गंभीर घटना घडलेली आहे. मद्यपान करून पिकअप टेम्पो चालकाने भरधाव वेगात वाहन चालवलं. सर्वात आधी त्याने करिश्मा चौकामध्ये 2 मुलांना धडक दिली आणि त्यानंतर भरधाव वेगात वाहन चालवत पुण्यातील पौड फाटा परिसरामध्ये त्याने एका दुचाकीला जोरदार धडक दिली आणि या धडकेमध्ये महिलेच्या अंगावरून हे वाहन गेल्यामुळं महिलेला उपचाराच्या नंतर महिलेचा जो आहे तो मृत्यू झाला. खरं तर पुण्यामध्ये वारंवार अपघाताच्या घटना घडतात. आपण पुण्यातील पौडफाटा परिसरामध्ये जर पाहिलं तर इथं VIPचा ताफा जात असताना 5 ते 6 पोलीस बंदोबस्तासाठी असतात, परंतु सामान्यांच्या बंदोबस्ताचं काय, सामान्यांच्या सुरक्षेचं काय, असाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. आपण जवळच पाहिलं तर एरंडवणे पोलीस चौकीसुद्धा आहे, तरीसुद्धा या चौकामध्ये पुण्यातला अत्यंत महत्त्वाचा चौक आहे पौडफाटा चौक, तरीसुद्धा या ठिकाणी पोलिसाचा कसलाही बंदोबस्त दिसत नाही. पोलिसांकडे स्थानिक प्रशासनाचं जे आहे ते नागरिकांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष आहे का, असाही सुद्धा प्रश्न निर्माण होतोय. पुण्याहून समृद्धी जाधवसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार. म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.